वाट पाहावी लागली तो क्षण अखेर मावळला आणि पुण्याला ज्या उद्देशाने गेलो होतो त्या उद्देशामध्ये एक खूप मोठी स्ट्रॅटेजी आखली गेली आणि त्या स्ट्रॅटेजीच्या नक्कीच इम अंमलनात अंमलबजावणी केली जाईल आणि खूप मोठा समाजात सकारात्मक बदल तुम्हाला निश्चित घडून देईल. माझ्यातर्फे तर नक्कीच दिसून येईल, आम्ही पूर्ण आत्मविश्वासाने सांगतो. पण काल जे पुण्याला जो पहिला प्रसंग किंवा जे पहिला प्रवास मी पाहिला, आजपर्यंत गेलेलो आहे पुण्याला, पण काल मला वेगळीच आतून एक भीती वाटत होती की जे पुण्याचं वाढती लोकसंख्या, पुण्याची वाढतं स्थलांतर, त्याने ते ट्राफिक्स, तुफान गर्दी, चेंगराचेंगरी, भांडणं, एका प्रत्येकाच्या चेहऱ्यावर अस्वस्थता, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर कष्टी दुखी चेहरा घेऊन ते जात होते. आणि प्रत्यक्ष पुण्याला कलियुग पाहायलाच मला मिळाला, म्हणजे स्वार्थयुग पाहायलाच मला मिळाला की तुम्ही ट्रॅफिकमध्ये अडकला काय आणि फसला काय, कोणाला काही लेणं देणं नसतं. प्रत्येकजण आपापल्या कामासंबंधित पुढे जात असतं, कोणी इकडे तिकडे पाहत नसतं. आपुलकी, नम्रता, मानवता याची काही किंमतच नव्हती. आणि त्याचबरोबर जेव्हा आपण एखाद्या शहराचा विचार करतो ना, तेव्हा शहराची एक क्षमता असते आणि जेव्हा क्षमतेच्या बाहेर जेव्हा लोकसंख्या किंवा स्थलांतर वाढायला लागतं तेव्हा त्या शहराचा स्फोट होतो आणि ते शहर पूर्ण हाताबाहेर जायचं. लहानपणी जेव्हा यायचो तेव्हा शांत, टुमदार आणि सुंदर शहर होतं, पण त्या शहराचा काय रूपांतर झालं आहे हे तुम्ही स्वतःही जाऊ शकता की आता तरी गेलो तरी कीव येते असं त्या शहराचं इतकं चिखलपणा झालेलं आहे. कारण मी ना वेरी वेळोवेळी म्हणत गेलो की मुंबई बर्बाद व्हायला एक काळ गेला, पण पुणे बर्बाद व्हायला वेळसुद्धा लागला नाही. याचं अत्यंत कारण देखील प्रत्येकजण मोठ्या शहरांकडे आकर्षित व्हायला लागलं. आपल्या शहराचं व गतवैभव त्यांनी तर गमावलंच, पण दुसऱ्या शहराचं ते ओझं म्हणून उभे राहिले. आणि जे काही स्थानिक लोक आहेत, पुणेकर आहेत, त्यांनासुद्धा अनेक अडचणींचे, अडथळ्यांचे सामने आजही करावे लागते. आज जसं माझं पुणे आणि मुंबई आवडतं शहर आहे, तसं मला माझं कोकण कोकण, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, नागपूर, पंढरपूर असेही आवडते शहर आहेत. मग त्या छोट्या शहरात आपण लक्ष का बरं दिलं जात नाही? आज कन्स्ट्रक्शन प्रोजेक्ट्स, इंडस्ट्रीत मोठे मोठे सोयीसुविधा हे मोठ्या शहरातच का? प्रत्येक शहराचा एक उत्तम इतिहास आहे, उत्तम वैशिष्ट्य आहे आणि ते शहर, प्रत्येक महाराष्ट्रातलं शहर हे मेट्रो सिटी बनण्याचं सामर्थ्य ठेवू शकतं आणि ठेवतंच आणि पूर्ण प्रगतिशील आणि विकसित प्रत्येक शहर होऊ शकतं. फक्त लागते इच्छाशक्ती. मी आजही म्हणतो की मोठ्या शहरांच्या विकास थांबवा आणि लहान्याकडे शहरांकडे लक्ष द्यावं. असं नाही की मोठ्या शहरांचं आता कन्स्ट्रक्शन सगळं बंद करून टाकावं, नाही, पण प्रत्येक प्रशासनाने, प्रत्येक राजकारण्यांनी तुम्ही आधी तुमच्या स्वतःच्या शहराकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण आपण डेव्हलपमेंट प्लॅन आणतो पण टाउन प्लॅनिंग ही आणतच नाही. त्यामुळे प्रत्येक शहराची एक रचना, प्रत्येक शहराचं ॲझेटिक विजन आणि दूरदृष्टी राजकारणामध्ये नसतेच ना.
आणि त्यामध्ये लोकसहभाग देखील असणं गरजेचं आहे. तुम्ही सुद्धा एका प्रस्तावाला किंवा एका प्रश्नाला धरून चालले पाहिजे आणि आपण ज्या प्रश्नामध्ये काम करतो ना, तो प्रश्न आपण नेहमी धरून चालू. खचलो नाही, डगमगायचं तर अजिबात नाही. माझ्यासोबत काम करायचं असेल तर ठामपणे काम करा. आपल्याला आपण जे स्वप्न पाहतोय महाराष्ट्राचं, मराठी माणसांचं, ते आपण एक दिवस निश्चित पूर्ण करू. आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा, हे निश्चित पूर्ण होणार. आणि आपण ज्या उद्देशाने काम करतोय तो उद्देश देखील आपला साकारण्यात येईल, हा नक्की मी तुम्हाला विश्वास देऊ शकतो. आणि मी जिथे विश्वास देऊ शकतो तिथे काम होऊ शकतं, तिथे सहज शक्य आहे. तिथे नाही होऊ शकत तिथे मी आत्मविश्वासाने बोलत नाही. त्यामुळे जे शक्य आहे ते होईलच, ते काही रॉकेट सायन्स नाही. आणि होय, हे शक्य आहे आपल्या महाराष्ट्राला. जगाला हेवा वाटेल.